नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Culture and Fashionमध्ये. आणि आम्ही चाललेलो आहोत गोव्याला. आमची अनप्लॅन ट्रिप ठरलेली आहे. दरवेळेस प्लॅनिंग करून कुठलीच गोष्ट ठरत नाही, ती सक्सेसफुलच होत नाही. अनप्लॅन नेहमी सक्सेसफुल होती. आणि आम्ही चाललेलो आहोत राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट हैदराबादला. तिथून आमची फ्लाईट आहे 4:30 वाजताची आणि दुपारचे 12 वाजलेले आहेत. आम्ही लवकरच चाललेलो आहोत. दोनचा टायमिंग, 2 तास आधीच आपल्याला एअरपोर्टला जावं लागतं तिथे ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या सगळ्या पूर्ण करण्यासाठी. एअरपोर्टवर पोहोचल्यानंतर आम्ही बोर्डिंग पास घेतले आणि बोर्डिंग पासवर लिहिलेलं असतं की आपल्याला कुठल्या गेटवर थांबायचं आहे. तर तिथे आमच्या बोर्डिंग पासवर लिहिलं होतं 116. तर मग आम्ही 116 या गेटवर येऊन थांबलो होतो आणि इथून आम्हाला 2 तासानंतर आमची फ्लाईट येणार होती. आणि सगळे असेच वाट बघत बसले होते. सगळे गोव्याला जाणारे, व्हॅकेशनसाठी जाणारेच दिसत होते आजूबाजूला. 4 वाजता आम्हाला इंडिगो नावाची एक बस रिसीव्ह करायला आली. ह्या बसमध्ये सगळे पॅसेंजर्स बसले. बस आम्हाला त्या फ्लाईटपर्यंत सोडणार होती. हा खूप मोठा एरिया आहे, डायरेक्ट फ्लाईट त्या गेट समोर येत नाही. ही बस आपल्याला तिथे ड्रॉप करते त्या फ्लाईटजवळ. आणि तिथे ड्रॉप केल्यानंतर असं दिसत होतं मस्त मोठं इंडिगोचं फ्लाईट. आणि दोन्ही साईडनी डोअर होते, बॅक डोअर होतं, फ्रंट डोअर होतं. ज्यांचे सीट्स फ्रंटला आहेत 1 ते 15 या दरम्यान त्यांनी फ्रंट डोअरने जायचं होतं आणि 15 ते 30 या दरम्यान असणारे बॅक डोअरने जायचे होते. आणि तिथे आपण त्यांना तिकीट्स दाखवल्यानंतर ते सांगत होते की आपल्याला बॅक डोअरने जायचं आहे का फ्रंट डोअरने जायचं आहे. तर आम्हाला त्यांनी बॅक डोअरने जायला सांगितलं. मग आम्ही नंतर रिटर्न बॅक डोअरला गेलोत आणि तिथून पण छान वाटलं. सगळेजण welcome, सगळेजण स्वागत करत होते. एअर हॉस्टेस पण होत्या, त्या पण खूप छान ट्रीट करत होत्या. आतमध्ये आल्यानंतर सीट सापडणं खूप इझिली आहे. आपल्या तिकीट्सवर लिहिलेलं असतं 15A, 15B, 15C आणि आमचं A, B, C या दरम्यान होतं, 15A आणि बी. तर विंडो सीट आम्हाला भेटली ए साईडची आणि मी पटकन विंडो सीटला जाऊन बसले. आणि इथे फ्लाईटनी उडान घेतलेली आहे. माझा हा फर्स्ट फ्लाईट एक्सपिरियन्स होता, माझा पण आणि माझ्या मिस्टरांचा पण. पण असं म्हणजे इतका काही त्रास होत नाही आपल्याला फर्स्ट टाईम जातो म्हणून. फक्त थोडा जेव्हा उड्डाण भरली जाते ना त्यावेळेस थोडासा आवाज होतो, बस इतकंच. त्याच्यापेक्षा जास्त काही होत नाही. मला तर त्रास झाला नाही. विंडो सीट भेटल्यामुळं मला एकदम व्यवस्थित सगळं दिसत होतं आणि खूप जास्त आनंद झाला होता मला. आणि फ्लाईटमध्ये नंतर एअर हॉस्टेस आपल्याला इन्स्ट्रक्शन्स देतात जर तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल तर तिथं श्वास घेण्यासाठी मास्क पण दिलेला असतो, तो आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला सीट बेल्ट लावणं कंपल्सरी आहे. फ्लाईट मोडवर फोन ठेवावा लागतो. तसंही तिथे वर रेंज नसते, त्याच्यामुळे तुम्ही जरी फ्लाईट मोडवर नाही केला तरी तो आपोआप फ्लाईट मोडवरच जातो. आता आम्ही लँडिंगसाठी तयार आहोत. आम्ही गोव्याच्या दाबोलिम एअरपोर्टवर पोहोचलेलो आहोत आणि अशा प्रकारे पाते ओपन होतात आणि हळूहळू लँड केलं जातं ते. आणि आम्ही इथे या दाबोलिम एअरपोर्टला पोहोचलो आणि इथे मस्त क्रिसमस ट्री डेकोरेट केलेलं होतं. गोव्याच्या एअरपोर्टवर पोहोचताच आपल्याला टॅक्सी मिळते. इथे ऑटो वगैरे भेटत नाही. ओला, उबर हे ॲप चलत नाही. गोवा माइल्स हे ॲप आहे, त्याच्यावरून आपल्याला टॅक्सी बुक करावी लागते. नाहीतर एअरपोर्टवर पण टॅक्सी सेवा अवेलेबल आहेत, त्या घ्यायच्या. पण इथे टॅक्सी खूप महाग आहे. आम्ही जी टॅक्सी केली होती कोलवा बीचला जायला, जवळजवळ 1100 रुपये चार्ज केले त्यांनी. पण आपल्याकडे ऑप्शन नसतो आणि डिसेंबर महिना होता, क्रिसमसचा महिना होता, मग तर ऑप्शनच नाही. आणि संध्याकाळ झाल्यानंतर आम्ही आलेलो आहोत या कोलवा बीचला आणि इथे रेट बघूनच आम्ही हैराण परेशान झालो. साध्या साध्या बीच रिसॉर्टवर कधीही जेवण करू नका. एकतर एक चव पण चांगली नाही देत आणि रेट काहीच्या काही लावतात आणि प्लस बाहेर जी सिटिंग अरेंजमेंट आहे त्याचे सुद्धा 10% इन्क्लूड करतात त्या बिलमध्ये. त्याच्यामुळे कधीही तुम्ही जर रेसॉर्टला जात असाल, बीच साईड रेसॉर्टला, तर तिथे जेवण करू नका. हां, तिथे स्टे करायचं आहे तर स्टे करू शकतात, बट जेवण बाहेरच. सकाळी सकाळी उठल्यानंतर आम्ही असे रेडी झालोत मस्तपैकी आणि आम्ही बाईक घेतली रेंटनी, स्कूटी रेंटनी घेतली. पर डे 600 रुपीजनी पडली आणि असे 2 दिवसासाठी 1200 रुपये आम्ही त्यांना दिले. आणि स्कूटी रेंटनी घेतल्यानंतर पहिले त्याचा व्हिडिओ करून घ्या, जेणेकरून ते आपल्याकडून कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस घेणार नाही. ॲडव्हान्स आपल्याला पैसे द्यावेच लागतात. जिथे आपल्याला 1200 द्यायचे तिथे आपल्याला 2100 द्यावे लागतात आणि व्यवस्थित परत दिल्यानंतर ते 1000 रुपये रिटर्न देतात. त्याच्यामुळे घेतल्या घेतल्या त्याचा व्हिडिओ करायला नक्की विसरू नका. जर तुम्ही फर्स्ट टाईम जाणार असाल तर हे लक्षात राहू द्या की तुम्हाला हा व्हिडिओ करायचाच आहे. आणि सगळ्यात अफोर्डेबल ट्रॅव्हलिंग गोवामध्ये म्हटलं तर ही स्कूटी किंवा बाईक रेंटनी घेणंच आहे. मी आता तुम्हाला आम्ही कुठे राहिलो ते दाखवतो. हे आहे विन्सन्स कॉटेज, जे की 500 मीटर आहे कोलवा बीचपासून आणि हे खूप अफोर्डेबल रेंजमध्ये भेटतं. आणि आम्ही AC, non AC दोन्ही रूम्स अवेलेबल होत्या तिथे. ही आमची रूम, जी की नॉन AC होती. हिवाळ्यामुळे आम्ही नॉन AC केली. वॉशरूमसुद्धा एकदम क्लीन होते. हा होता गोवा ट्रिपचा फर्स्ट पार्ट. भेटूयात आपण नेक्स्ट पार्टमध्ये डायरेक्ट कोलवा बीचवर. Bye bye.